आज करू राहिले वालाची भाजी. वालाचं कालवण करायचं. हे काय अशा निसून घ्यायच्या, वाळ्या मळ्या पाहून घ्यायच्या, मग वाल भाजी करायची कालवण. हे असं निसून घ्या. आता सफेद भाजी करणार आहे. हे असं चांगलं व्यवस्थित निसून घ्यायच्या, आळ्या पाहायच्या, आळ्या राहत्यामध्ये देठ बीट चांगले निसून काढायचे, त्यांची सालबील काढायची. मग आज पिवळी भाजी करणार आहे. मग हे असं निसून घेतल्यावर चांगलं राहतं. असं निसून घ्या तुम्ही पण राहत्या. मग हे असं धुवून घेतले पाहिजे, ते पाणी टाकलं पाहिजे. ते असं कचा धुवून घ्यायचं, त्याला फवारे मवारे मारे राहत्या, म्हणजे चांगलं निघतं. बसाळ्याची भाजी करू नाही तर भजे काढू, काहीतरी करू.
कारल्याची भाजी आजी.
कारल्याची भाजी करायची.
आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं, जेणेकरून फवारे बिवारे मारायला असतात ना, व्यवस्थित आपलं धुवून निघली पाहिजे आणि स्वच्छ होते वालाच्या शेंगा.
हा. आता तेल टाकू राहिले, फोडणी देऊन शिजत घाली ते. अशा पद्धतीनं तेल टाकून द्यायचं.
जवळजवळ 2.5-3, 3-4 ओगळ्या तेल टाकलेलं आहे आणि आपली भाजी होणार आहे आपली मस्तपैकी वालाच्या शेंगायची.
हा हा हा
हा ना आजी, चुलीवरती एकदम गावरान पद्धतीचे. आजीने बघा आता शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. आजींचा हा मसाल्याचा डबा, खोबरं आणि शेंगदाणे घालून मस्तपैकी करणार ना आजी. भाजी कशी राहणार खायला स्वादिष्ट आणि खमंग भाजी लागली पाहिजे अशी करा मस्तपैकी.
हा हा.
आजीने टाकली काय कोणता मसाला आजी हा?
कांदा कोणता
कांदा कोथिंबीर मसाला जवळजवळ 1 चमचा टाकलेला आहे मोठा. आणि आता इकडं जवळजवळ पहिल्यांदा तेल टाकलेलं होतं. आता हे बघा शेंगा,
अशा पद्धतीने करा तुम्ही पण.
आता फक्त वाफ दाबून घ्यायची त्यांची शिजून द्यायला.
हा, मीठ टाकीते, भांडे ठेवते बरं. मिरची वाटच परत पाहुणा येईल जेवायला.
हे बघू शकतात आजीने घेतलंय अंदाजानुसार मीठ आणि आता टाकलेलं आहे पाणी टाकून थोडं शिजत ठेवायचंय का आजी?
हा
मग त्याच्यानंतर कालवून घालायचंय ना, तर व्यवस्थित घालून घ्या.
हा.
हे बघा आता आजीने अर्धा तांब्या पाणी घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे कढईमध्ये आणि आता वाफ दाबायची हा ना आजी लगेच व्यवस्थित घालून ना.
आता ते वाफात शिजल मिरची शेंगदाणे ठेवू मिक्सरमध्ये घालतो.
हे बघा, वाफामध्ये शिजणार आहे आता. हे बघा, अशा पद्धतीने बारीक खोबरं चिरून घ्यायचं आपल्याला मिक्सरमध्ये करायचं असलं. हे बघा, अशा पद्धतीने खोबरं घेतलेलं आहे. हे बघा, आता मिरच्या खुडून घ्यायचं काम चालू आहे आणि ते मिक्सरमध्ये आपल्याला टाकायचं आहे. एका बाजूला आपली वालांच्या शेंगायचे भाजी शिजू राहिलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा धन, लाल मिरच्या आणि खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे.
लागलं.
या बाजूला आपले शेंगदाणे घेतलेले आहे थोड्याशा बरणीच्या झाकणामध्ये असे आणि मस्त घट्ट भाजी करणारे बघतच राहा. हे बघा, आताच आजीने काढलेलं आहे वाल्या शेंगायची वाफ दाबेल काढलेली आहे आता. मस्तपैकी शिजले हा ना आजी लवकर.
शिजल्या काय किती
आणि हा मसाला चांगला आता ताजा ताजा तयार करून आणला. पिवळी भाजी होणार मस्तपैकी घटघट. हे बघा, आता आजी अंदाजानुसार पाणी वाढवत आहे ते त्याच्यामध्ये टाकायला.
काय भाजी.
बघा किती घट्ट भाजी दिसू राहिली आता, तरी पण यायला लागली तिला आता. हा ना आजी, एकदम चुलीवरची आपली गावरान पद्धतीची पारंपरिक पद्धतीने तुम्ही भाजी बनवतात. हे बघा, आता आजी अंदाजानुसार पाणी वाढवत आहे जेणेकरून 4-5 माणसाला पुरली पाहिजे थोडी भाजी घरातील. एकदम कमी आणि कमी साहित्यामध्ये स्वादिष्ट भाजी खायची असेल तर आपली वालाच्या शेंगायची पण होते. आता ही जवळजवळ आपल्याला चुलीवर गरम होऊन द्यायची आहे. 5-10 मिनिटं चांगला आरक उतरून द्यायचा आहे वालाच्या शेंगायचा, मग जेणेकरून जास्त चव येते भाजीला. अशा पद्धतीने चांगली आपली वाल्या शेंगायची भाजी झाली आहे. हा ना आजी, एकदम गरम गरम अशी चांगली उकळून द्यायची, आरक उतरून द्यायचा भाजीचा. अशी जर भाजी तुम्ही बनवली असेल तर वालाच्या शेंगायची तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जर नाही बनेल तरी सांगा. मिळा पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.